नक्की का? पण लाल बावट्याची भूमिका जर सांगितले तर नक्कीच यावर्षी आपला आमदार हा विधानसभेमध्ये जाईल. आणि का गरजेचं आहे लाल बावट्याचे खासदार, जसा आजच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या साक्री तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाण्यासारखा जो पैसा ओतला जातोय निवडणुकामध्ये, तसा पैसा ओतला नाही, पैसे वाटले नाही. घरातून आपल्यासारखे संघर्ष करत आपल्यासारखे आपल्या लोकांसाठी, आपल्या बरोबर आपल्या लोकांच्या हक्कासाठी जमिनीवरची लढाई असेल, कागदावरची लढाई असेल, जेलमधली लढाई असेल, या सगळ्या लढाईमध्ये आपल्या लोकांबरोबर राहणारे. आणि ज्यावेळेस ही